आनंद आहे. माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले, हात वर करा, किती लोकांचे आले? जवळपास भरपूर सगळ्यांचे झालेले आहेत. जे काय राहिले त्यांनाही वंचित आम्ही ठेवणार नाही, त्यांच्याही खात्यात पैसे जाणार. आणि इकडं युवक प्रशिक्षण जे आहे, प्रशिक्षण भत्त्याची नावं तुम्ही नोंदली आहे युवकांची, सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये प्रशिक्षण भत्ता देणार हे देशातलं पहिलं राज्य आहे. युवकांना आतापर्यंत कधीही अशा प्रकारची योजना केली नव्हती, पण आपल्या सरकारने केली आहे. खरं म्हणजे करमाळा एक धडाकेबाज धडाडीच्या लोकांचा करमाळा आहे आणि मला समाधान आहे की गेल्या दोन सव्वा दोन वर्षामध्ये आम्ही महायुती म्हणून राज्यात केलेलं काम, राज्यामधले अनेक प्रकल्प बंद पाडले जे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस देवेंद्रजींच्या काळात सुरू झालेले, ते महाविकास आघाडी आल्यानंतर बंद झाले. जलयुक्त शिवार योजना असेल, दुष्काळ भागातला पाणी पुरवठा असेल, परंतु आपलं सरकार आल्यानंतर या सर्व योजना पुन्हा आम्ही सुरू केल्या, पुन्हा सुरू केल्या. आणि योजना सुरू नाही, फक्त योजना नाही तर कल्याण या प्रकल्प सुरू केले आणि त्याचबरोबर सर्वसामान्य माणसाच्या कल्याणकारी योजना पण आम्ही सुरू केल्या. लाडक्या बहिणीला विरोध केला, काय दीड हजार रुपये देताय, काय विकत घेताय, काय लाच देताय, असं हिनवलं केलं. मी आपल्याला एकच सांगतो, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले पैशाच्या राशीत लोळणाऱ्या लोकांना पंधराशे रुपयाची किंमत काय कळणार? ती माझ्या लाडक्या बहिणीला, या गोर गरीब जनतेला कळते. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलोय. मी पाहिलेत ते दिवस. माझी आई पण कसं घर चालवायची, कसा महिना चालवायची, कशी काटकसर करायची, दुधाचे पैसे, शाळेची फी, राशनचे पैसे कसंच करायचे. कसरत मी पाहिली आहे, डोळ्यात तगमग मी पाहिली आहे. आणि म्हणून जेव्हा माझ्याकडे अधिकार येतील त्यावेळेस मी राज्यातल्या माझ्या बहीण भावांना, शेतकऱ्यांना, ज्येष्ठांना काही ना काही देईन असा संकल्प मी मांडला होता.
मग माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादांना सांगितल्यानंतर योजना आम्ही सुरू केली. योजनेमध्ये खोडा किती लोकांनी घातला, कोणी कोर्टात गेलं, मुंबई उच्च न्यायालयात गेलं, कोर्टाने दिले एक मुस्काटात त्यांच्या लावून जवळ पळा आणि स्टे दिला नाही. मग नागपूरच्या कोर्टात गेले, महाविकास आघाडी, वडपल्लेवार त्याचं नाव आहे. काय करताय, कुणाच्या तोंडचा घास हिरावताय? माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये काहीतरी आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. लाडक्या भावांना देखील आज आम्ही दे आठ हजार, सहा हजार, दहा हजार ही योजना आपण आणली. आज शेतकऱ्यांना बारा हजार रुपये आपण देतोय. आता बाराचे पंधरा हजार होणार आहेत शेतकऱ्यांचे, आणि शेतकऱ्यांचा कर्ज माफीचा निर्णय आम्ही घेतला आहे. परवा कोल्हापूरला आम्ही दहा कलमी दहा सूत्री कार्यक्रम जाहीर केला. तो तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. आणि लाडक्या बहिणींना मी म्हणालो होतो, तुम्ही ताकद दिली तर तुमच्या आम्ही पंधराशेवर ठेवणार नाही. आम्ही कोल्हापूरच्या सभेत दोन हजार एकवीस एकवीसशे रुपये हा जाहीर केला. आता माझ्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांना कर्जमाफी करून टाकली. शेतकरी सन्मान योजनेला बारा हजारचे पंधरा हजार आपण करतोय. प्रत्येकाला भुकेलेला अन्न आणि निवारा, रोटी कपडा और मकान देण्याचं काम हे तुमचं सरकार करणार आहे, तुमचं सरकार करणार आहे. वृद्ध माणसं जे आहेत, जे आपले ज्येष्ठ लोक, त्यांना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये पेन्शन देण्याचा देखील निर्णय आपण घेतला आहे. जीवनावश्यक वस्तूंचे भाव एकोणीसशे पंच्याण्णव ला बाळासाहेबांनी स्थिर ठेवले होते, ते आम्ही स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर पंचवीस लाख रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजाराप्रमाणे विद्या वेतन देण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे, कारण सर्वसामान्य सुशिक्षित बेरोजगार हाताला काम मिळालं पाहिजे. पंचेचाळीस गावात पानंद रस्ते आपल्याला करायचे आहेत, म्हणजे शहराचा विकास होतोय, खेड्याचाही झाला पाहिजे, गावाचाही झाला पाहिजे. ग्रामीण भागात पांदन रस्ते होतील, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. अंगणवाडी आणि आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये वेतन देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्या पण काम करतात.
सेवा करतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना आपण साडेसात एच पी पंपाच्या मोटरचं बिल तर माफ केलंच आहे. ते बिल आपल्याकडे आलं का? झिरो झिरो सुरुवात झाली. आणि आता जे इतर लोकांचं बिल येतं त्याच्यात पण तीस टक्के कपात करून बिल देण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. आणि सरकार स्थापन झाल्यानंतर शंभर दिवसाच्या आत विजन महाराष्ट्र हे जाहीर करण्याचाही निर्णय आम्ही घेतलेला आहे. महाराष्ट्र कसा असला पाहिजे. अरे दोन सव्वा दोन वर्षामध्ये आम्ही एवढं करू शकलो याचा आनंद आम्हाला आहे, याचं समाधान आहे. आणि म्हणूनच येत्या काळामध्ये ज्या योजना आम्ही केल्या, ज्या योजनामध्ये विरोधकांनी खोडा घातला, आता मला काल परवा समजलं की त्यांनी पण महालक्ष्मी योजना काढली. म्हणजे एकीकडे विरोध करायचा, कोर्टात जायचं, म्हणायचं सरकारकडे पैसे नाहीत, सरकार कंगाल झालंय. मग तुम्ही म्हणाले शेहेचाळीस हजार कुठून आणणार? मग त्यांनी जाहीर केलेल्या योजनांचा खर्च ब्याण्णव हजार होतोय, मग ब्याण्णव हजार तुम्ही कुठून आणणार? म्हणजे नुसतं फसवणूक. पण राजस्थानमध्ये फसवलंय, कर्नाटकमध्ये फसवलंय, हिमाचलमध्ये तुम्ही फसवलंय. निवडणुकीला सामोरे जाताना आम्ही हे देणार, ते देणार, अमकं देणार, निवडून आल्यावर म्हणतात आमची प्रिंटिंग मिस्टेक झाली, पैसे नाही, केंद्राने पैसे द्यायचे. हे अशा फसवणाऱ्या लोकांना तुम्ही आल्यानंतर जा विचारा, तुम्ही का आमच्या लाडक्या बहिणींच्या विरोधामध्ये कोर्टात गेलात, याचा आधी उत्तर द्या आणि मग म्हणायचं या. काही लोक म्हणतात की शेतकऱ्याच्या सोयाबीनचे पैसे, कापसाचे पैसे या ठिकाणी हे ऑक्टोबर मध्ये आचारसंहिता लागायच्या आधी आम्हाला माहित होतं, आचारसंहितेचा बाऊ करून त्यात काळं मांजर आडवं घालतील, म्हणतील हे बंद करा आणि अफवा पसरवतील, योजना बंद झाली. म्हणून मी सांगितलं की ऑक्टोबर मध्ये नोव्हेंबरचे पण पैसे टाका, दोन हप्त्याचे पैसे टाकले.
खरं आमची नियत साफ आहे, आम्ही देणारे लोक आहोत. आणि तुम्हाला मी सांगतो, वीस तारखेचं मतदान झाल्यानंतर ताबडतोब डिसेंबरचा हप्ता पण तुमच्या खात्यामध्ये जमा झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो. कारण त्यांना काय कळणार दीड हजार? सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आले, पैशाच्या राशीत लोळणाऱ्यांना दीड हजारची किंमत नाही कळणार. पण या एकनाथ शिंदेला माहित आहे, हा शेतकऱ्याचा पोरगा आहे, गरिबीतून आलाय. माझी आई कसं घर चालवायची मी पाहिलंय, कशी काटकसर करायची, फीचे पैसे, दुधाचे पैसे, राशनचे पैसे, औषधाला पैसे मी पाहिले. तिच्या त्याचे पहिले पैसे दिले, लगे विरोधक चक्रावले, त्यांचे डोळे पांढरे झाले, तोंड काळा, बुरी नजर वाले तेरा मुख काला म्हणतो तसं. गुलाबराव थोडा मैं भी सीख रहा हूं. आणि म्हणाले पैसे आलेत, लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार पैसे काढाल म्हणून काढून घ्या. अरे बाबानो, हे देणार सरकार आहे, हे देना बँक आहे, ही लेना बँक नाही. आणि माझ्या लाडक्या बहिणींना दोन महिन्याचे पैसे दिल्यानंतर पुढचे आपण तिसरा, चौथा आणि पाचवा हप्ता पण आम्ही दिला. आम्हाला माहित होतं की आचारसंहिता लागल्यावर हे लोक ह्याच्यामध्ये आडवा मांजर घालतील, खोडा घालतील, आणि म्हणून आम्ही ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले का? हात वर करा. आता चंदू भैया आणि इकडे लाडक्या बहिणी, इकडे लाडके भाऊ आहेत. आता एवढे लोक जर तुमच्या प्रचारात उतरले तर समोरच्याचा डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही पाचवा हप्ता पण दिला. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, हे लोक कोर्टात गेले. मगाशी गुलाबराव म्हणाले, अडकल्लेवार का पडकल्ले कोण वडकल्ले वडपल्लेवार, काँग्रेसचा जनरल सेक्रेटरी सुनील केदार यांचा माणूस नागपूरमध्ये आता गेलाय हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करायला. एक जण गेला होता मुंबई हायकोर्टामध्ये, त्याला हायकोर्टाने एक दिली थोबाडे, तुला पाय इकडून.
सरकारचं काम आहे या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये त्यांना आधार देण्याचं काम केलं तर सरकारने काम, हा सरकारचा निर्णय, त्याला फेटाळून लावली याचिका. पण आता नागपूरच्या ह्याच्यात पण मला विश्वास आहे, माझ्या लाडक्या बहिणींच्या बाजूनेच कोर्ट निकाल देईल, कारण कोर्टाला माहित आहे माझ्या सर्वसामान्य लाडक्या बहिणींच्या कुटुंबाला आधार मिळाला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, माझ्या लाडक्या बहिणी आता म्हणाले कोणीतरी आता अफवा पसरवली आहे, निवडणूक आयोगाने म्हणे की स्थगित केली. निवडणूक आयोगाने काय म्हटलंय, आचारसंहितेच्या काळात काही नवीन योजना असेल तर तुम्ही निवडणूक आयोगाची परवानगी घ्या. आपण आचारसंहिता अगोदर ही योजना सुरू केली आणि आचारसंहिता आडवी यायला नको म्हणून आपण नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. आता नोव्हेंबर वीस ची निवडणूक झाली, आचारसंहिता संपल्या संपल्या डिसेंबरचा हप्ता पण तुमच्या खात्यात येणार आणि पुढचे पण हप्ते सुरू राहणार. ही योजना बंद होणार नाही. ही योजना कायमस्वरूपी आम्ही केली. तेहतीस हजार कोटी वर्षाला लागतात, त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. कारण आम्ही कुणालाही फसवणारे नाही. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकरी कुटुंबातून मी आलोय, सर्वसामान्य गरीबातून मी आलोय. गरिबी मी पाहिली आहे, माझी आई कशी तिची तगमग मी पाहिली, काटकसर पाहिली आहे. महिना चालवताना शिक्षण फीचे पैसे, दुधाचे पैसे, राशनचे पैसे, हे सगळं मी पाहिलंय. आणि म्हणून मी जेव्हा विचार केला, जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये जेव्हा देण्याचा प्रसंग येईल तेव्हा मी सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणी भावांना शेतकऱ्यांना दिल्याशिवाय राहणार नाही. आणि ते मी करून दाखवलंय, सरकारने महायुतीने करून दाखवलंय. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो, हे देणारं सरकार आहे. माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, कोणी का कोणी माईचा बाप आला तरी, मायका लाल आला तरी ही लाडकी बहीण योजना बंद होऊ देणार नाही. हा शब्द आहे एकनाथ शिंदेचा. आणि.